जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची तारांबळ, अचानक वरिष्ठ अधिकारी समोर. kolhapur जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयातील विविध विभागात सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांनी भेट दिली. यावेळी कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. काही कर्मचारी जागेवर होते तर काही कर्मचारी चहाच्या टपरीवर असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. अनुपस्थितीत कर्मचाऱ्यांबाबत कक्ष अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनाही उत्तर देताना अवघड झालं. काही कर्मचाऱ्यांनी I card गळ्यात घातलं नसल्याचंही त्यांच्या निदर्शनाला आलं. टेबलच्या आजूबाजूला असलेल्या फाईल्स, दप्तरांचे गट्टे पाहून त्यांनी कक्षा अधिकाऱ्यांना खडसावले.
तुम्ही इथे इथलं कोण आहे कंट्रोलिंग? इथं कोणी पान, खर्रा, तंबाखू खाताना दिसलं तुम्हाला, नोटीस काढायची. मला दिसलं तर मी तुम्हाला नोटीस काढणार.
कार्यालयात कोणी कर्मचाऱ्यांनी पान, तंबाखू, गुटखा खाल्ल्याचं निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. कार्यालय स्वच्छ ठेवा असंही त्यांनी यावेळी निक्षून सांगितलं. दरम्यान काही कर्मचाऱ्यांनी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना फोन करून याबाबत सावध केलं असल्याचंही चर्चा ऐकायला मिळाली. कार्यालयात वेळेत जे कर्मचारी जागेवर नव्हते त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आला आहे. यादव यांनी दिलेल्या अचानक भेटीने कर्मचाऱ्यांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह सुरेश पाटील, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.